माणिकराव कोकाटेंचा राजीनामा थांबला. जाणून घ्यायचं नाही पडद्यामागे नेमकं घडामोडी काय काय घडल्या? समोर दिसतं तेच सगळं खरं असतं असं नसतं. म्हणजे विरोधकांचा 101% नाही, 200% अंदाज असा होता की माणिकराव कोकाटेंची विकेट पडतेच पडतेच. अर्थही असा होता की त्यासाठी अजित पवारांनीच हवा दिली होती. इजा झालं, दुजा झालं, तिजा झालं, आता बास, आता निर्णय घेणार, असे काहीसे स्टेटमेंट अजित पवारांनी केले आणि बातम्यांना पेव फुटला की आता विकेट पडलीच पडली. माणिकराव कोकाटे काहीही बोलायला तयार नव्हते. अजित पवार सोमवार आणि मंगळवार शिवाय पुढे रीग ओढायला तयार नव्हते. इतर जे त्यांना प्रोटेक्ट करणारे मंत्री आहेत महायुतीमधील, ते सर्वजण म्हणत होते की माणिकराव कोकाटेंना वैयक्तिक काही प्रायव्हसी आहे की नाही. माणिकराव कोकाटेंनी सांगितलंय की मी कुठल्याही प्रकारची गेम खेळत नव्हतो. विरोधकांकडून कार सुप्रिया सुळे, रोहित पवार, छावा संघटनेकडून दिवसभर तगादा लावला होता की आता राजीनामा पडलाच पाहिजे. शेवटच्या क्षणी काल राजीनामा पडावाच आणि दबाव तंत्र वाढावं यासाठी सुप्रिया सुळेंना सुद्धा ऍक्टिव्ह करण्यात आलं. असा कृषी मंत्रीच नको म्हणून सुप्रिया सुळे बोलू लागल्या. प्रश्नाला प्रश्न होते, अनेक अंदाज व्यक्त केल्या गेल्या होत्या, अनेक शक्यता केल्या गेल्या होत्या, बातम्यांच्या हेडलाईन्स होत्या की माणिकराव कोकाटेंचा राजीनामा आणि समोर फक्त एक क्वेश्चन मार्क. मग असं काय घडलं की माणिकराव कोकाटेंचा राजीनामाच थांबला? आता जेवढ्या जेवढ्या विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहिती होत्या त्या सगळ्या माहिती अशा होत्या की अजित पवार म्हटले की जर माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घ्यायचा आहे तर मग तुम्हाला संजय शिरसाटांचा घ्यावा लागेल, तुम्हाला गोपीचंद पडळकरांचा घ्यावा लागेल, तुम्हाला Yogesh Kadam यांचा घ्यावा लागेल, तुम्हाला दादा भुसेंचा घ्यावा लागेल, तुम्हाला गिरीश महाजनांचाही घ्यावा लागेल. आणि असं म्हटलं तर अर्ध मंत्रिमंडळ राजीनाम्याचं आहे, एकट्या कोकाटेंचं काय घेऊन बसला. माणिकराव कोकाटेंची बाजू एवढीच होती की माझ्यावर कुठला विनयभंगाचा आरोप नाहीये, मी कुठे घोटाळ्यांमध्ये नाहीयेत, माझ्यावर कुठले गुन्हे नाहीयेत, मी शेतकऱ्यांच्या प्रश्न सोडवण्याबाबत कुठे कुचराईपणा केलाय असं काहीच नाहीये. जे घडलंय ते माझ्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे घडलंय आणि वादग्रस्त वक्तव्य सुद्धा अर्धवट दाखवले गेलेत म्हणून घडलंय. पण जे अर्धवट वाक्य गेले त्या अर्धवट वाक्यांमुळे जे अर्थाचे अनर्थ झाले त्या सगळ्या गोष्टींबाबत मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण त्यांची मुलाखत घेतली होती, त्या मुलाखतीत त्यांनी ती दिलगिरी व्यक्त केली होती.
आणि तिथून पुढे हा दिलगिरीचा जो पॉइंट आहे तो एक टर्निंग पॉइंट ठरला. कारण शेवटी कसं आहे, माफी मागणं हाच कुठल्याही गोष्टीचा शेवट असू शकतो. तुम्हाला जुना एक किस्सा सांगते, तुम्हाला आठवतंय? अजित पवारांकडून सुद्धा असंच काहीसे वादग्रस्त वक्तव्य गेले होते. ते जलसंपदा मंत्री होते त्यावेळी. अजित पवारांना जलसंपदा मंत्री असताना पाणी प्रश्नासंदर्भात लोकांनी बोललं की पाणीच नाहीये, तर त्यावेळी ती अजित पवार म्हटले होते, मग आता धरणात लघुशंका करू का, थोडक्यात धरणात मुतू का? काय झालं? ते जलसंपदा मंत्री असताना ना त्यांचा राजीनामा घेतला गेला होता ना त्यांनी राजीनामा दिला होता. पण ते तर सगळ्यात भयानक लेवलचं वादग्रस्त वक्तव्य होतं आणि शिवाय ते जलसंपदा मंत्री होते. मग असं झालेलं असताना सुद्धा त्यांनी दुसऱ्याच दिवशी यशवंतराव चव्हाणांच्या पुतळ्यासमोर एक दिवसाचं प्रायश्चित केलं होतं आणि त्यानंतर अजित पवारांनी मूव्ह ऑन केलं. तसं प्रायश्चित करण्याची संधी माणिकराव कोकाटेंना मिळाली आहे असं म्हणायला आता हरकत नाहीये. त्या पलीकडे जाऊन सुद्धा आणखी एक टर्निंग पॉइंटचा मुद्दा होता. सगळ्यात जास्त ते वादात आले होते त्यांच्या सभागृहातील व्हिडिओमुळे. या व्हिडिओबाबत सुद्धा आम्ही ज्यावेळेस मुलाखतीत प्रश्न केला, तुम्ही गेम खेळत होते, नव्हते खेळत, स्किप करत होते, जो काही भाग होता तो तुमच्या हातात मोबाईल होता आणि तुम्ही खेळत होते एवढंच दिसून येत होतं. मग आता त्याचा अर्थ काय लावायचा? तर त्यावेळी त्यांनी उत्तर दिलं होतं की जे काही होईल ती सगळा चौकशीचा भाग आहे, चौकशी अंती जो निर्णय येईल तो निर्णय आम्हाला मान्य असेल. मग याचाच अर्थ असा की माणिकराव कोकाटेंची चौकशी जी आहे ती सभागृहाच्या माध्यमातून झाली असेल. सभापती म्हणून तिथे Ram Shinde आहेत, राहुल नार्वेकर आहेत, म्हणजे अध्यक्ष राहुल नार्वेकर, सभापती Ram Shinde. त्या अहवालामध्ये manikraokokate game खेळतायत किंवा त्यांच्या हातामध्ये मोबाईल आहे असं काही दिसून आलं नसेल. ती एक पॉझिटिव्ह बाजू जी आहे ती पॉझिटिव्ह बाजू अजित पवारांनी पाहिली असेल. म्हणजे नेमकं Ram शिंदेंनी अहवाल काय दिला काय नाही दिला ही बातमी प्रसार माध्यमांमध्ये आलेली नाहीये, त्यामुळे त्या अहवालात काय होतं हे माहीत नाही. पण चौकशी अंती कुठेतरी काहीतरी पॉझिटिव्ह घडलं असेल म्हणून manikraokokate राजीनामा थांबला असेल. हे दुसरं कारण. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिसरं कारण, सध्याला स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका होणार. नाशिक महानगरपालिका एक महत्त्वाची महानगरपालिका आहे आणि आत्ताच्या घडीला manikraokokate राजीनामा घेणं म्हणजे नाशिक महानगरपालिकेमध्ये आपली असणारी बार्गेनिंग पॉवर, आपली असणारी ताकद कमी करणं. शेवटी ZPचे असेल, पालिकेचे असतील, पंचायत समित्यांचे असेल, असे अनेक पत्ते manikraokokate हाती आहे. manikraokokate राजकारणामध्ये त्यांचा अनेक काळ गाजवला आहे. तिथले छक्के पंजे manikraokokate माहिती आहे. आणि मग ZPच्या तोंडावरती किंवा निवडणुकांच्या तोंडावरती माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेणं हे अजित पवारांच्या पक्षासाठी सोयीस्कर नव्हतं. हे झालं तिसरं कारण. चौथं कारण, याआधीच धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊन अजित पवार बॅकफुटला गेलेत आणि आता जर दुसरा माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घ्यायचा म्हटलं तर अजित पवार आणखीनच बॅकफुटला जातील. म्हणजे सध्याच्या घडीला सरकारमध्ये अर्ध मंत्रिमंडळ अडचणीत असताना कुणाचाही राजीनामा घेतला जात नाही आणि फक्त जेव्हा अजित पवारांच्या मंत्र्यांचा विषय येतो तेव्हा आणि तेव्हाच राजीनामा घ्यायचा, एवढे साधू संताप्रमाणे विचार करणारे अजित पवार तर नक्कीच नाहीयेत. त्यामुळे ही विकेट पडत नाही याचा अंदाज अगोदरच होता. आता सगळं काही जे आहे ते माणिकराव कोकाटेंच्या हाती. इथून पुढची एकही चूक, मी काय म्हणते, एकही चूक माणिकराव कोकाटेंच्या बाबत मान्य होणार नाही. पुढच्या वेळेस त्यांना कुठलीही बार्गेनिंग पॉवर, कुठलीही सेटलमेंट, कुठल्याही प्रकारची यंत्रणा जी आहे ती माणिकराव कोकाटेंना इथून पुढे माफी देऊ शकणार नाही. एवढंच काय, तो मेसेज माणिकराव कोकाटेंपर्यंत पोहोचला. ही शेवटची वेळ असणार आहे. इजा, दुजा, तीजा आणि आता चौथ्यांदा हे सगळं काही जे आहे ते माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्यामागं घडलंय. दिलगिरी हा एक पॉइंट, सभागृहातील जी काही चौकशी आज झाली असेल तर जो काही निर्णय आला असेल किंवा जे काही समोर व्हिडिओ झाले असतील त्या माध्यमातून झालेला दुसरा टर्निंग पॉइंट आणि तिसरा टर्निंग पॉइंट म्हणजे नेहमी अजित पवारांच्याच मंत्र्यांचा राजीनामा का? चौथा पॉइंट ZP. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या माणिकराव कोकाटेंचा राजीनामा थांबण्यामागचे कारणे ठरली. या व्यतिरिक्त एखादं पाचवं कारण आहे का? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.